नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मला आशा आहे की बऱ्यापैकी शेतकऱ्यांचं जे आहे रानातलं जे बोरवेलचं सोलर आहे ते बसलेलं असेल. तर आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन येतोय ज्यात आपण जे रूफटॉप सोलार आहे त्याबद्दल माहिती देणार आहे. एक अडीच हजारापासूनच ही योजना चालू होते. अडीच हजारात तुम्ही तुमच्या घरावरती सोलर पॅनल बसवू शकता आणि शंभर युनिटपर्यंत तुम्हाला वीज जी आहे ती फ्रीमध्ये मिळणार आहे. अशी एक गव्हर्नमेंटची नुकतीच आलेली योजना आहे. त्याचा जी आर आज आपण तुम्हाला वाचून दाखवणार आहे आणि त्याबद्दल पूर्ण माहिती आपण या ठिकाणी देणार आहोत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तर हा जो
आपण माझ्या स्क्रीनवर पाहू शकता तो गव्हर्नमेंटचा जी आर आहे, ज्यामध्ये गव्हर्नमेंटने सांगितलं आहे की शंभर युनिटपर्यंत जे आहे, जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल जे लोक आहेत, म्हणजे बी पी एल म्हणतात त्यांना, तर अशा लोकांसाठी वीज अतिशय मोफत म्हणजे अडीच हजारापासूनच आपल्याला मिळून जातो तो सोलार सेटअप जो आहे. तर त्याचा हा जी आर आपण पाहू शकता. सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला या जी आरची घोषणा झालेली आहे. तर याची पूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहून घेऊ. तर पहिली जी महाराष्ट्र शासनाची जी योजना होती पी एम सूर्यघर योजना, आता त्याच्यातच एक नवीन योजना ॲड झालेली आहे, स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप म्हणजे स्मार्ट सोलार योजना. तर या योजनेअंतर्गत जवळपास दीड लाख घरगुती वीज ग्राहक आहेत ज्यांचा वापर शंभर युनिटपेक्षा कमी आहेत आणि साडेतीन लाख एक आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आहेत, त्यांना देखील या योजनेचा लाभ भेटणार आहे. टोटल पाच लाख ग्राहकांना याचा लाभ भेटणार आहे आणि त्याच्यासाठी जवळपास साडेतीनशे कोटींची तरतूद ही महाराष्ट्र शासनाने केलेली आहे. तर या योजनेमार्फत आपण पाहू शकतो या ठिकाणी योजनेची उद्दिष्टे आणि योजनेची संरचना आपण पाहू शकतो. तुम्ही व्हिडिओ पॉज करून देखील ही माहिती वाचू शकता. त्यासाठी महत्त्वाचा विषय आपण या ठिकाणी आता पाहून घेऊ की आपल्याला किती अमाऊंट भरायची आहे आणि गव्हर्नमेंट किती टक्के सबसिडी यावरती देत आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो शंभर युनिटपेक्षा जर तुमचा वापर कमी असेल आणि तुम्ही जर सर्वसाधारण गटात येत असेल तर राज्य शासन वीस टक्के अमाऊंट देणार आणि जर अनु अनुसूचित जातीत असाल तर तीस टक्के, अनुसूचित जमातींसाठी पण तीस टक्के. पहिले पण गव्हर्नमेंट एक चाळीस टक्केपर्यंत सबसिडी देत होती, पण ती केंद्र शासनाची होते. आता केंद्र शासन चाळीस टक्के आणि राज्य शासन तीस टक्के अशा प्रकारे मिळून सत्तर टक्के, सत्तर ते ऐंशी टक्केपर्यंत आपल्याला या ठिकाणी लाभ भेटणार आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो सपोज समजा जर एक किलो वॅटचा जर सोलार सिस्टम जर तुम्ही तुमच्या घरावरती बसवली तर साधारण तिची किंमत आपण पन्नास हजार पकडू. जर तिची किंमत जर पन्नास हजार असेल तर या ठिकाणी आपण ब्रेकअप पाहू शकतो. जर तुम्ही दारिद्र्य रेषेखालील ग्राहक असाल तर त्या पन्नास हजारापैकी तीस हजार हे जे आहे आपलं राज्य केंद्र सरकार देणार आहे, म्हणजे जवळपास साठ टक्के रक्कम केंद्र सरकार देणार आहे आणि उरलेली जी आहे पस्तीस टक्के रक्कम ती राज्य शासन देणार आहे. म्हणजे पन्नास हजारापैकी तीस हजार केंद्र शासन, सतरा हजार पाचशे राज्य शासन आणि ग्राहकाला फक्त या ठिकाणी अडीच हजार रुपये भरायचे आहे. याच्यानंतर तुमच्या घरावरती शंभर युनिटपर्यंत फ्रीमध्ये तुम्हाला लाईट भेटून जाईल. शंभर युनिट त्या मानाने खूप आहे, नॉर्मल घरासाठी शंभर युनिट खूप झालं. तर त्या व्यतिरिक्त जे आहे दारिद्र्य रेषेखालील ग्राहकांव्यतिरिक्त जे सर्वसाधारण गट आहे त्यांच्यासाठी जर पन्नास हजार रुपयाचा जर तुम्ही सेटअप लावला तर तीस हजार केंद्र शासन, दहा हजार राज्य शासन आणि दहा हजार जे आहे तुम्हाला भरायचे आहेत. जर तुम्ही अनुसूचित जाती जमातीत असाल तर तुम्हाला पाच हजार भरायचे आहेत आणि बाकीचे पंचेचाळीस हजार गव्हर्नमेंट भरणार आहे. अशा प्रकारे ही योजना आहे. या योजनेची अंमलबजावणी महावितरण कंपनीतर्फेच होणार आहे आणि याची वेबसाईट पण त्यांनी लॉन्च केलेली आहे आणि त्याचे देखील डिटेल्स आपण लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलला टाकणार आहोत. तर त्यासाठी देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पूर्ण माहिती कसं अप्लाय करायचं काय ह्याबद्दल सगळी माहिती, कोणती कंपनी योग्य आहे, कोणती कंपनी तुम्ही निवडायला हवी, कोणती नाही, त्याबद्दल देखील आपण माहिती आपल्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये टाकणार आहोत. तर लाभार्थी निवडीचे जे निकष आहेत ते आपण या ठिकाणी वाचू शकता. महत्त्वाचे जे पॉईंट आहेत ते देखील मी तुम्हाला या ठिकाणी सांगून देतो, बाकीचे तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून पाहू शकता. तर त्यासाठी तुम्ही थकीत ग्राहक नको आहेत. तुमचा जो मागील एक वर्षात विजेचा वापर जो आहे तो या ठिकाणी आपण पाहू शकता. शंभर युनिटपेक्षा प्रत्येक महिन्याला मिळून, म्हणजे सपोज जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल प्रत्येक महिन्यासाठी तुमचा शंभर युनिटपेक्षा जास्त वापर झालेला नको आहे आणि तुम्ही सिंगल फेज ग्राहक हवेत. ही योजना जी आहे मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंतच चालू राहील. त्याच्या अगोदर तुम्हाला अप्लाय करून हा जे आहे सिस्टम तुमच्या घरावरती बसवून घ्यायचा आहे. बाकीची माहिती आपण या ठिकाणी व्हिडिओ स्टॉप करून पाहू शकतो. ऑक्टोबरमध्येच याचा जी आर आलेला आहे आणि याचा जी आर जर देखील जर तुम्हाला पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक वगैरे टाकून देतो. पूर्ण जी आर जर तुम्हाला पाहायचा असेल तुम्ही पाहू शकता. आणि याच्यासाठी वेबसाईट आणि बाकीचे जे डिटेल्स आहेत ते लवकरच आपण एक एका नवीन व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा. आणि तुम्हाला अजून कोणत्या गव्हर्नमेंट योजनांबद्दल किंवा सोलारबद्दल काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मी नक्कीच त्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.